इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार हिरामण खोसकर यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी त्यांनी हिरामण खोसकर निवडून येणारच अशी घोषणा केली. खोसकर यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करत मतदार माझ्या पहिल्या दिवसापासून पाठीशी असल्याचं मत व्यक्त केलं.
ज्या दिवशी उमेदवारी मिळाली त्या दिवशी जनतेने आणि नेत्यांनी ठरवून टाकले. उमेदवारी घेतली, ज्या दिवशी उमेदवारी घेतली त्या दिवशी ठरवलं या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी संधी कोणाला द्यायची जनतेने ठरवलेलं आहे. फक्त आता जनतेच्या भेटी गाठी आणि 5 वर्षात कोणाच्या सुखात गेलो नसं, दुःखात गेलो, काही गाव राहिले नसेल, काम जरी केलं असेल मंजूर पण तिथपर्यंत पोहोचलो नसेल. फक्त आता 19-20 तारखेपर्यंत भेटी गाठी सुरू आहे. माझे ठरवलेलं आहे, जनतेने ठरवलंय, मतदारांनी ठरवलंय, माझ्या लाडक्या बहिणी ठरवलंय. यावेळेस झालेले मतदान 60% लाडक्या बहिणीचं मतदान आहे.
काय वाटतं तुम्हाला, कितीचा लीड असेल यंदा?
नाही, आता ते जनता ठरवलं. आपली तर अपेक्षा काय, प्रत्येकाची अपेक्षा असते. शेतात आपण लावलं तर आपल्याला वाटतं एवढं झालं पाहिजे, एवढं झालं पाहिजे. आपण काय आपण कमी तर मागत नाही, पण तू तर जनतेच्या हातात आहे. 20 तारखेला जनता ठरवणार आहे. अपेक्षा, माझी अपेक्षा आहे तेवढी जनता पूर्ण होईल.
मागे केलेल्या कामाच्या
समाजात काम होतच, पण मी लोकांचं दसक्रियाविधी असो, अंत्यविधी असो, आरोग्य असो, पेशंट असो, सिव्हिल असो, खाजगी हॉस्पिटल असो, हे जे जनतेसाठी वेळ देतो तो महत्वाचा आहे. विकास कामं होतच राहतात.
20 तारखेला
सामान्य कार्यकर्ता तिथं काही सुख दुःख आणि विकास तो बॅलन्स ठेवला तरच जनता सुख आहे. माझा अनुक्रमांक नंबर 2 आहे आणि घड्याळ निशाणी 100% पार शेवटच्या घटकापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. लोकांच्या जनतेच्या मनामनात भरलेलं आहे. 2-2 हजार महिला ओवाळी द्या. मागच्या 2019ला कुठल्या महिला धरून आणायची आणि ओवाळायची, परंतु लाडक्या बहिणीला तो काही शासनाने लाभ दिलेला आहे 1500 रुपये, गरीबाला खूप झाली. मुलगी जन्माला आली वयाच्या 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये खात्यात जमा करायचे, ते गरीबाला खूप झाले. वर्षाला 3 सिलेंडर फ्री मिळत आहे. म्हणजे अशा काही योजना जे गेलेले घेतलेले आहे त्या महायुतीने घेतलेले दर्शन. एखादा वयोवृद्ध माणूस त्याला वाटलं दर्शनाला जायचं, घरातले 5,000 रुपये दिले, एका व्यक्तीला 30,000 केले महाराष्ट्र दर्शन. म्हणजे असे ठोस निर्णय घेतलेले हे जनता विसरू शकत नाही. 100% महायुतीच्या पाठीमागे आणि महायुतीची सत्ता येणार आहे, या कुठलीही शंका नाही.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.